ठाण्यामधील Ghodbunder मार्गावरील Gaymukh Ghat परिसरामध्ये प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. Ghodbunder मार्गावर Gaymukh Ghat या परिसरामध्ये ही वाहतूक कोंडी झालेली आहे. Gaymukh Ghat इथून मीरा भाईंदरकडे जाणाऱ्या मार्गावर वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. आताची महत्त्वाची बातमी, जर कोणी ठाण्यामध्ये जाणार असेल तर त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. Ghodbunder मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी ठाण्यातील Ghodbunder मार्गावरील Gaymukh Ghat परिसरामध्ये प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. Ghodbunder मार्गावर ही आपल्याला वाहतूक कोंडी दिसते. मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. एका पाठोपाठ एक इथे अनेक आपल्याला वाहनं दिसत आहेत. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांच्याकडे. शुभम, मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत, नेमकं काय कारण आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात ही वाहतूक कोंडी झाली आहे?
निश्चित सध्या पाहिलं तर मी आहे ठाण्यातील एक प्रमुख म्हणजे असा Ghodbunder मार्गावरती. हा जो माझ्या पाठीमागच्या दृश्यांमध्ये आपण मार्ग पाहत आहोत हा थेट ठाण्यावरून जे आहे ते गुजरात, सुरत, अहमदाबाद आणि त्याचबरोबर मीरा भाईंदर या प्रमुख ठिकाणी जो आहे तो जोडतो. परंतु प्रामुख्याने सकाळच्या सुमारास आपण पाहिलं तर या मार्गावरती आता प्रचंड दररोज नित्यनियमाने जे आहे ती वाहतूक कोंडीचं चित्र पाहायला मिळतंय. यामागचे काही प्रमुख कारण आपण लक्ष दिले तर ह्या मार्गावरती जे आहे ते प्रचंड प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य जे आहे ते निर्माण झालेलं. आपण आता देखील आपण दृश्यांमध्ये या ठिकाणी पाहिलं तर हा बाजूचा रस्ता जो आहे तो कशा प्रकारे या ठिकाणी खड्ड्यांनी जो आहे तो विळखलेला आहे. संपूर्ण खड्या असतील ह्या रस्त्यावरती आपल्याला पसरलेल्या असतील. त्याचबरोबर संपूर्ण जो मार्ग आहे त्या ठिकाणावरती काही प्रमुख जे स्पॉट आहेत त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात अजून देखील खड्डे जे आहेत ते निर्माण झालेले आहेत. वारंवार या ठिकाणी खड्ड्यांचं पॅचवर्क जरी केलं असलं तरी देखील या खड्ड्यांवर हे पॅचवर्क जे आहे ते काही काळानंतरच जे आहे ते निघून जात आणि त्याच कारणामुळे आपण पाहिलं तर या Ghodbunder मार्गावरती जे आहे ते वारंवार वाहतूक कोंडी होतानाचं चित्र जे आहे ते दिसून येतं. आणि त्याचबरोबर आपण दुसरीकडे पाहिलं तर Ghodbunder मार्गावरती जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये सध्या मेट्रोचं काम जे आहे ते सुरू आहे. रात्रीच्या दरम्यान जरी हे मेट्रोचं काम सुरू असलं तरी देखील सकाळपर्यंत जे आहे ते हे काम पूर्ण झाल्यामध्ये याचा मोठा फटका जो आहे तो या Ghodbunder मार्गावरून मीरा भाईंदरकडे जाणाऱ्या प्रवाशांना जो आहे तो बसत असतो. आणि आता देखील आपण पाहिलं तर अगदी सकाळपासूनच Gaymukh घाटाच्या पुढच्या बाजूला जो मार्ग आहे त्या मार्गावरती प्रचंड प्रमाणात ही झालेली वाहतूक कोंडी आपण या ठिकाणी पाहत आहोत. सेना ब्रिज असेल किंवा Gaymukh घाटचा जो चढण्याचा मार्ग आहे त्या ठिकाणापर्यंत ही वाहतूक कोंडी जी आहे ती गेलेली आहे. कारण एक बाह्य वळण असल्या कारणाने त्या वळणादरम्यान जे हे जड अवजड वाहनं आहेत त्यांना चढण्याकरिता अनेक अडचणी निर्माण होतात आणि त्या कारणामुळे त्या ठिकाणी अनेक वाहनं जी आहेत ती बंद पडलेली असतात आणि त्याचमुळे ही वाहतूक कोंडी जी आहे ती या ठिकाणी होत असते. आणि त्याचबरोबर आपण पाहिलं तर Ghodbunder मार्गाला जो आहे तो हा पर्यायी सर्व्हिस रस्ता देखील आहे, परंतु या सर्व्हिस रस्त्याची देखील आपण अवस्था पाहिली तर मोठी दुरवस्था जी आहे ती या ठिकाणी झालेली आहे. मोठ्या प्रमाणात सर्व्हिस जो रस्ता असतो, सर्व्हिस रोड असतो, तो देखील या Ghodbunder मार्गाला नसल्या कारणाने जे आहे ते Ghodbunder मार्गावरती गेल्या अनेक दिवसांपासून प्रचंड प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी जी आहे ती झाल्याचं दिसून येतं. अगदी 10 ते 15 मिनिटांचा रस्ता गाठण्याकरिता जे आहे ते तब्बल वाहन चालकांना 1 ते 1.5 तास अंतर जे आहे त्या वाहतूक कोंडीमध्ये गाठावं लागतंय.
अगदी धन्यवाद शुभम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.